नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. दिवाळीचा सण हा खूप जवळ आलेला आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळी पूजा करत असतो. वसुबारसला आपण गाय वासराची पूजा करत असतो, लक्ष्मीपूजनला माता लक्ष्मीची पूजा करत असतो, धनत्रयोदशीला धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो. अशा प्रकारे दिवाळीच्या वेगवेगळ्या दिवशी आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या देवांची पूजा करत असतो. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन या दिवशी सर्वात मोठी दिवाळी असते. मुख्यतः या दिवसालाच दिवाळी असे म्हटले जाते. दिवाळी सुरू होण्याअगोदर आपण खरेदी करत असतो. यामध्ये आपण कपड्यांची, विविध वस्तूंची खरेदी करत असतो. आता लक्ष्मीपूजनच्या वेळेस आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीचे, फोटोचे पूजन करायचे असते. वसुबारसला गाय वासराच्या मूर्तीची पूजा करायची असते आणि लक्ष्मीपूजनच्या वेळेस आपल्याला शिरई म्हणजेच झाडू देखील पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या रूपात आपल्याला ठेवायचा असतो. परंतु सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की माता लक्ष्मीची मूर्ती कशी खरेदी करावी, गाय वासराची मूर्ती कशी असावी आणि शिरई म्हणजेच झाडू काय आहे आणि ते कसे खरेदी करावे. सर्वात पहिले तर माता लक्ष्मीच्या मूर्तीबद्दल बघूया. तर माता लक्ष्मीची मूर्ती ही कशी खरेदी करावी? तर माता लक्ष्मीची मूर्ती ही बसलेली असावी. माता लक्ष्मी ही कमळावर बसलेली आहे अशा स्वरूपात मूर्ती किंवा फोटो खरेदी करावा. उभी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करू नये. माता लक्ष्मी ही कमळावर बसलेलीच खरेदी करावी, कारण माता लक्ष्मीचे आसन हे कमळ आहे आणि माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा यासाठी ती बसलेली असावी. या स्वरूपात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करावा. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की माता लक्ष्मीची मूर्ती कशी असावी. याप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करू शकता. आणि माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करताना तिच्या हातातून धनवर्षाव होत आहे, ती आपल्या दोनही हातांनी धनवर्षाव करत आहे किंवा तिच्या एका हातातून धनवर्षाव होत आहे अशा प्रकारची मूर्ती खरेदी करावी. बऱ्याचदा मूर्ती ही चंद्रावर बसलेली किंवा मोरावर बसलेली अशीही मिळते, परंतु मूर्ती ही कमळावर बसलेली असावी आणि माता लक्ष्मीच्या एका हातातून किंवा दोनही हातांतून धनवर्षाव होत आहे अशा प्रकारची मूर्ती खरेदी करावी. आता माता लक्ष्मीचा फोटो खरेदी करताना देखील असाच फोटो खरेदी करावा ज्यावर माता लक्ष्मी कमळावर बसलेली दाखवलेली आहे आणि तिच्या हातांमधून धनवर्षाव होत आहे असाच फोटो खरेदी करावा. दिवाळीमध्ये बाजारामध्ये असे फोटो येतात ज्यामध्ये माता लक्ष्मीसोबत एका बाजूला गणपती बाप्पा आणि एका बाजूला माता सरस्वती दाखवलेली आहे, असाही फोटो तुम्ही खरेदी करू शकता. किंवा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो देखील तुम्ही खरेदी करू शकता किंवा फक्त माता लक्ष्मीचा देखील तुम्ही फोटो खरेदी करू शकता आणि त्या फोटोमध्ये माता लक्ष्मीच्या मागे हत्ती दर्शवलेले आहे किंवा माता लक्ष्मीच्या फोटोमध्ये हत्ती दर्शवलेले आहे असा फोटो देखील तुम्ही खरेदी करू शकता. फक्त ज्या फोटोमध्ये माता लक्ष्मी उभी दर्शवलेली आहे, उभी आहे असा फोटो शक्यतो खरेदी करू नका. आणि जर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, ती व्यवस्थित असेल तर तुम्ही त्या फोटोची, मूर्तीची पूजा करू शकता. नवीन फोटो, मूर्ती खरेदी करण्याची गरज नाही. परंतु ती फोटो, मूर्ती जर खराब झालेली असेल, व्यवस्थित नसेल तर तुम्ही तिचे व्यवस्थित विसर्जन करावे आणि नवीन फोटो किंवा मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. फोटो किंवा मूर्तीमधला माता लक्ष्मीचा चेहरा हसरा असावा, माता लक्ष्मीच्या चेहऱ्यावर आनंद असावा असा फोटो किंवा मूर्ती खरेदी करायची. त्यानंतर आता गाय आणि वासराची मूर्ती कशी असावी? आपल्याला वसुबारसला गाय वासराची पूजा करावी लागते. आपल्याकडे प्रत्येकाकडे गाय वासरू असेलच असे नाही, त्यामुळे आपण मूर्तिरूपात गाय वासराची पूजा करत असतो. वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा करणे हे खूप शुभ मानले जाते आणि ते महत्त्वाचे असते. तसेच गाय आणि वासराची मूर्ती आपल्या घरात असणे हे देखील खूप शुभ मानले जाते. आता गाय आणि वासराची मूर्ती कशी असावी, आपल्या घरात गाय आणि वासराची मूर्ती कशी ठेवावी, तर गाय आणि वासराची मूर्ती खरेदी करताना आपल्याला ती अशी खरेदी करायची आहे की गाय ही तिच्या वासराला चाटत आहे आणि वासरू तिचे दूध पित आहे अशी मूर्ती गाय आणि वासराची खरेदी करायची असते. गाय तिच्या वासराला प्रेमाने वात्सल्याने बघत आहे अशी गायीची मूर्ती आपल्याला खरेदी करायची असते. घरामध्ये गाय आणि वासराची मूर्ती असणे हे खूप शुभ मानले जाते. तुम्ही फोटोत दाखवले आहे त्याप्रमाणे गाय आणि वासराची मूर्ती खरेदी करू शकता. अशा प्रकारची गाय आणि वासराची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. आता लक्ष्मीपूजनामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे शिरई किंवा झाडू. तिला बरेच जण शिराई असे देखील म्हणतात. ही शिराई हाताने बनवली जाते आणि नारळाच्या पानांपासून किंवा सुपारीच्या पानांपासून हिला बनवले जाते. पूर्वी प्रत्येक घरात शिरईचा वापर व्हायचा, परंतु आता वेगवेगळ्या प्रकारचे झाडू आल्यामुळे शिरई मागे पडली आणि झाडूने शिरईची जागा घेतली आहे. लक्ष्मीपूजनामध्ये शिरई ही खूप महत्त्वाची असते. तिला लक्ष्मीची उपमा दिली जाते आणि तिची पूजा केली जाते. तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे झाडू जरी वापरले जात असले तरी देखील शिरईचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे आणि लक्ष्मीपूजनासाठी शिरई ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या लक्ष्मीपूजनाला तुम्ही छोटी किंवा तुम्हाला जशी जमेल तशी शिरई खरेदी करावी.
आता ही शिरई कशी असावी तर शिरई खरेदी करताना आपल्याला दोन फडांची शिरई खरेदी करायची आहे. दोन फडांची म्हणजे तिचे दोन भाग असतील अशी शिरई खरेदी करायची आहे. तीन फडांची देखील शिरई विकण्यासाठी असते, परंतु तीन फडांची शिरई ही पूजेसाठी चालत नाही, त्यामुळे तुम्हाला दोन फडांची शिरई खरेदी करणे हे गरजेचे आहे. आता फोटोमध्ये तुम्हाला शिरई दिसतच असेल, ही शिरई दोन फडांची आहे. बऱ्याच जणांना शिरई म्हणजे काय, तो कोणता झाडू आहे किंवा प्रत्येक भागानुसार तिला वेगवेगळी नावे आहे, तर तुम्हाला फोटोमध्ये बघून कळालेच असेल की शिरई काय आहे आणि ती कशी असते. अशा प्रकारची दोन फडाची शिरई तुम्ही लक्ष्मीपूजनासाठी वापरू शकता आणि तीन फडाची शिरई तुम्हाला लक्ष्मीपूजनासाठी वापरता येणार नाही. तुमच्या घरात जर शिरई वापरली जात नसेल तर तुम्ही पूजेसाठी छोटी शिरई घेऊ शकता आणि नंतर ती तुमच्या देवघरात ठेवू शकता. अशा प्रकारे या दिवाळीला तुम्हाला लक्ष्मीपूजनासाठी अशा प्रकारची लक्ष्मीची मूर्ती, फोटो खरेदी करायचा आहे आणि गाय वासराची मूर्ती, शिरई हे खरेदी करताना देखील या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. या गोष्टी लक्ष्मीपूजनासाठी आणि दिवाळीमध्ये महत्त्वाच्या आहे. हा video तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या miigatpurichi या चॅनलवर दिवाळीबद्दल असेच महत्त्वाचे महत्त्वपूर्ण video अपलोड केलेले आहे, ते पाहण्यासाठी तुम्ही आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन ते video बघू शकता. video आवडल्यावर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री swami samarth. जय जय swami samarth.